Audio Jungle.
नाही सर.
त्रास आहे ना, राजरोस पद्धतीने त्रास देण्याचं काम चाललंय सगळ्या जणांना. गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना,
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काहीच धाक नाही. विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं. असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
अ, बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे या, बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हा काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरनंच मी सतरा जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, दोन रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही अ, यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे ए पी I होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून तीन रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आत्तापर्यंत एकही रेड आमची फे नाही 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 आम आम
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही? महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोण कोणते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही.
सर,
आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली माहीत नाही सर, हा
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
नाही नाही सर.
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे ह्यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढाच अगर चोख काम असतं ना डीएसपी डीएसपी साहेब, हे लोकांची माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे?
नाही करत, नाही करत.
सांगा ना. हा मग?
नाही करत.
सणांना पण त्रास देतात.
सर, आमच्या अठरा तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेले होते.
शिवजयंतीच्या आखाड्या वेळेस पण त्रास दिलाय.
काय हो?
कोणत्या मॅटरमध्ये रे बाबा?
चिरे चांडवाचा.
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या तिथ हां हां बोल ना बेटा.
पोलिसांनी, दोन मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले.
नाही.
दिले होते, प्रूफ आहे.
काय हो? एक काम करा ना, हे काढून जावा, जा तिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये.
आम्हाला जाऊन दिले नाही, आम्ही रोड छापे टाकणार रिपोर्टर.
आम्हाला जाऊन दिलं नाही साहेब.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
हां बोल बेटा, बोल बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण मार.
हं. मारले नाही, तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा.
मग तुम्ही
मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीतनं जागेवरतीच जागेवरतीच सोडून दिलं.
मग त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
पण त्यांना का नाही उचललं?
आणि त्यांच्या आणि त्यांच्या माणसांच्यावरती सर मी गुन्हा दाखल केला, त्यांचा पी सी आर घेतला, ते जेलमध्ये होते सर. असं
सर, त्या
मग तेच पोरे आता
कसं होणार?
सर
इकडे
अहो, दुसऱ्या दिवशी
त्यावेळेला तुम्ही आमच्या
फिरते सर.
बाहेर, तीन चार दिवसांनी बाहेर आला तो.
मागे पाठी घेऊन लागला होता आणि अशोकजी
हां, तीन
तो
जैन आणि
चार दिवसांनी त्याची तीन चार दिवसानं त्याची जामीन झाली कोर्टात.
जब्बार जब्बार. हा, तीन दोन तीन दिवसांनी तो बाहेर आला जब्बार
तुमचा पीसी
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो.
म्हणून.
आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा जो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे करतो, राग देतो त्या लोकांना.
हॉस्पिटलमध्ये काल पंचनाम्याला आम्हाला
काल रात्रीची गोष्ट आहे.
त्या
रात्रीची गोष्ट आहे.
काल रात्री
नाव नाव सांगा, नाव सांगा त्याचा काय नाही नाही तो नाही, ज्यांना
मादरचोदला माझ्याकडे तरी मला सोपवा. आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्यांना,
दमदाटी ज्यांना दमदाटी केली तो.
हा, अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे, ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटारायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपींनी.
साहेब, धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? का हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं तर हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं. किती लोकांनी हे लोकांना मारलं? पन्नास साठ लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
आतापर्यंत पाच अटक आहेत टोटल. आपण सर
पन्नास साठ लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
आतापर्यंत, हो बरोबर आहे, आतापर्यंत सोळा आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. सोळा आरोपींच्यावरती कालच गुन्हा दाखल केला, जे पाच अटक एक्झॅक्टली फर्स्ट
पोलिसांना पण मारलं त्या लोकांनी. काय हो,
सहा जणांना मारले
रिस्पॉन्डंट होता.
पोलिसांना पण मारलं.
काय एवढी हिंमत?
गो
हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं.
राजेवाडीमध्ये पण मारले.
गेल्या वर्षी
साहेब.
राजेवाडीमध्ये किती जणांना मारले?
गेल्या वर्षी
राजेवाडी तुम्ही हे होते, तुम्ही आला होता नंतर.
राजेवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक पी एस आय आणि चार कर्मचारी, त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट घडला.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या चौकटीतनं.
पण साहेब मी तुम्हाला बोलतो, तुम्ही मूळ मूळ मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही, म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही.
त्यांना कायदा दमदाटी आपल्याच माणसांना होते. कायदा सुव्यवस्था राहील नाही. हा, त्यांना दाखवत नाही अजिबात.
पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात. मग फायदा काय आपल्या लोकांचा, तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो झाला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच दोन दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. इथे लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर, त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था या लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाही आहे. येतंय अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. ही काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
येस.
अहो ते सुट्टायत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत.
फिरून
असतात बघू.
असतात आम्हाला आम्हाला काही इज्जत आहे का नाही?
मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
मराठी आहे आम्ही पण.
मग मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार, त्यांच्या मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही, हात पाय तोडून तुम्हा लोकांना हातात इथे आणून सोडीन मी त्या लोकांना.
वर्षात
कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलंय, आम्ही अंगावर जात नव्हतो. हे अगर नाटकं चालवत असतील ना, मग आम्ही कशाला गप्प बसायचं?
वर्षातली दुसरी गोष्ट आहे साहेब.
साहेब, तुम्ही आता म्हटलात की मागचं राजवाड्याचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये तु- म्हणजे आपले एक पी एस I आणि चार कॉन्स्टेबल त्यांच्यावर पण हल्ले झाले.
एक्झॅक्ट.
हां बरोबर. आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले. मग नक्की कशामुळे झाले, का झाले ते धा तुम्ही म्हणताना त्यांना प्रायश्चित्त मिळालं, आम्ही ॲग्री करतो साहेब, आम्ही ॲग्री करतो, त्यांना
हां.
ऐकून घ्या.
प्रायश्चित्त मिळालं बरोबर.
राईट.
त्यांना जर प्रायश्चित्त मिळालं असतं, त्यांना जर धाक राहिला असता तर काल त्यांनी पोलीस प्रशासनावर हात उचलले असते का?
मग
हा महत्वाचा प्रश्न आहे.
कुठे भीती?
त्यांच्यावरती कालही आपण खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे.
अहो साहेब, कोण तुमच्या कोणा गुन्ह्या या गुन्ह्यांना विषय परत येऊन मस्ती चालू करतात ते लोक साहेब, परत येऊन मस्ती.
त्यांना अहो, त्यांना सडकल्याशिवाय ते होणार नाही.
अरे पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले आहेत ऑफिसर.